मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये अद्वैतच्या घरामधली मोलकरीण येते आणि म्हणत असते, बाईसाहेब तुम्हाला आबाने बोलवलं आहे. तर कला म्हणत असते, आबाची खोली कुठे आहे मला सांगशील का? तर ती मोलकरीण सांगत असते. तर आबाला भेटण्यासाठी कलाही गेलेली असते. तर आबा म्हणत असतात, अगं पोरी तसं विचारतेस काय, ये आत आणि बस, इथे तुझंच घर आहे. अद्वैतने आणि सरोजने तुला स्वीकारलं नाही म्हणून काय झालं, पण तू या घरची लक्ष्मी आहेस आणि त्यांचाही राग साहजिकच आहे. तुम्ही तुझ्या घरच्यांनी एवढी मोठी फसवणूक केली त्याच्यामुळे तेही थोडा रागावतील, हे त्यांचं साहजिकच आहे. यामध्ये तुझी काहीही चुकी नाही हेही आम्हाला माहिती आहे. राग असणे साहजिकच आहे एवढी मोठी फसवणूक म्हटल्याच्या नंतर. तर कला म्हणत असते, हो आबा, माझी आई, हो आबा, आम्हाला माहिती होतं माझी आई खोटं बोलते तुमच्याशी. मी आणि बाबाने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तिने ऐकलं नाही. आणि कुणाला कुणाच्या कोणत्या आईबाबाला वाटतं आपल्या मुलीचं चांगलंच व्हावं असं आहे ना. आणि माझ्या आईवडिलांनी आमच्या तिन्ही मुलीवर खूप चांगले संस्कार केले असं कला सांगत असते. कला मात्र खूप सारं काही सांगत असते आणि रडत असते. तर आबा म्हणत असतात, पोरी रडू नकोस, असा धीर सोडू नकोस. तर आबा हे कलाजवळ जातात आणि कलाला पाणी देतात आणि शांत करतात आणि म्हणत असतात, हे बघ पोरी, प्रत्येक वेळेस मी नसणार आहे तुझ्या सोबत, प्रत्येक वेळेस तुझी लढाई तुलाच लढायची आहे. हे घर तुझं आहे, या घरातली माणसं तुझी आहेत आणि हे सर्व काही घर तुला सांभाळायचं आहे. आणि माझा अद्वैत आणि सरोज हे खूप चांगले आहेत, हे यांची मनं तू प्रेमाने जिंकायची असं आबा कलाला समजावून सांगत असतात. कला मात्र खूपच रडत असते आबाकडे जाऊन. तर आबा हे कलाला खूप समजावून सांगत असतात आणि आबाला माहिती असतं कला हे सर्वांचे मन जिंकेल म्हणून. तर इकडे संगीता ही काजलला विचारत असते, काजल नैनाच्या मैत्रिणीचा नंबर वगैरे असेल तर मला दे. तर काजल म्हणत असते, जशी कलाताई मला सर्व काही सांगायची तशी नैनाताई मला सांगायची नाही आणि त्याच्यामुळे माझ्याकडे नंबर नाही आहे, तो तुला देतो. तर पण मात्र कलाचे बाबा हे संगीताला अडवतच म्हणत असतात, हे बघ कला, नैनीला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस, तिचं या घरामध्ये नावसुद्धा घ्यायचं नाही असं म्हणतच नैनाचे बाबा तिथून रागराग निघून जातात. पण इकडे संगीता मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते की नैना कुठे असेल या टेन्शनाने. तर इकडे कलाला अद्वैतची आत्या तिथे दिसते. तर कला अद्वैतच्या आत्याच्या पाया पडते. तर अद्वैतची आत्या म्हणत असते, अगं राहू दे. आणि कला मात्र खूप टेन्शनमध्ये असते. तर अद्वैतची आत्या म्हणत असते, सरोज वहिनीने खूप वाईट केलं, तुझ्या घरच्याशी संबंध तोडले, तू फोनही केला नसशील. तर कलाही नाही म्हणते. तर अद्वैतची आत्या म्हणत असते, मी सकाळी फोन केला होता, माझं बोलणं झालं त्यांच्याशी, ते बरे आहेत. तर कला म्हणत असते, मग नैनाताईचा काही माहिती झालं का? तर अद्वैतची आत्या म्हणत असते, नाही, पण तू एक काम का नाही करस, तू पोलीस स्टेशनला मध्ये जाऊन मिसिंग कंप्लेंट का नाही करत? तर कला हो म्हणते आणि मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाते. तर इकडे अद्वैतच्या रूममध्ये अद्वैतची आत्या येते आणि अद्वैतचे कान भरायला सुरुवात करते आणि म्हणत असते, अरे कला कुठे? मी सकाळपासून शोधते, इथे कुठेच नाही आहे. तर ते ऐकून अद्वैतला मात्र धक्का बसतो आणि म्हणत असतो, असेल कुठेतरी. अद्वैत हा कलावर खूप चिडलेला असतो, म्हणून अद्वैतची हत्या मात्र खूपच खुश होते. तर इकडे सर्वच जण चहा प्यायला बसलेले असतात. सरोज मात्र गप्प बसलेली असते. तर आबा सरोजला चहा द्यायला सांगतात. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत स्टोरूममध्ये जातो आणि कलाला बघतो. तर कला मात्र तिथं नसते. अद्वैत म्हणत असतो, ही मुलगी गेली तरी कुठे? मला माहितीच आहे हिचा दुसराच काहीतरी प्लॅन असेल, ही काहीतरी बाहेर गेली, या मुलीला आपण घरातच घ्यायला पाहिजेत नव्हतं ही मुलगी, असं म्हणतच अद्वैत मात्र कलावर खूपच चिडतो. तर सरोज म्हणत असते, गेली असेल बहिणीवानीच पळून, दोघी बहिणी सारख्याच असं म्हणते. तर इकडे संगीता मात्र देवीसमोर उभी असते आणि म्हणत असते, कला माझ्या कलाच्या मागे उभी राहा ग बाई, माझ्या कलाने तिच्या मनाविरुद्ध लग्न केले फक्त माझ्यासाठी, असं म्हणतच देवीसमोर कलासाठी ती प्रार्थना करत असते. लगेच संगीता ही नैनाचा परत फोन लावायचा प्रयत्न करते. तेवढ्यातच तिथे दिनकर येतो आणि दिनकर म्हणत असतो, कुणाला फोन लावतेस? परत या नैनीचं या घरामध्ये नाव घ्यायचं नाही आणि परत ती जर इथे आली तर परत तिला आपण घरातही घ्यायचं नाही. तू चांदेकराकडे सांगितलं होतंस ना आपल्याला दोनच मुली आहेत म्हणून, आताही तसंच सांगायचं, आपल्यासाठी नैनी आपल्या दोनच मुली आहेत, ते म्हणजे कला आणि काजल, असं म्हणतच दिनकर तिथून निघून जातो. तर इकडे कलाची सर्वच जण वाट बघत बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे कला येते आणि अद्वैत कलाकडे बघतो आणि म्हणत असतो, तू गेली कुठे होती? पण कला मनातच विचार करते, जर मी इथे आता नैना दिदीचं नाव घेतलं तर सर्वच जण खूप चिडतील, त्याच्यामुळे कला मात्र ही गप्पच असते, काहीच बोलत नाही. अद्वैत मात्र तिला विचारत असतो, तू गेली कुठे होती? तर कला म्हणत असते की तू मला विचारणारा तू मला कोण? मला तू तर बायको म्हणून स्वीकार केलं नाहीस, मग तू विचारणारा मला कोण? तर हे ऐकून अद्वैतला मात्र एकदमच धक्का बसतो. तर पुढील भागामध्ये राहिलेल्या विधी ह्या पार पाडायच्या असतात. तर दोघेजणही पाटावरती बसलेले असतात. तर अद्वैतला कलाच्या हातचा दोरा सोडायचा असतो. तर कला म्हणत असते, मी जसं सांगते तसंच तू कर. तर अद्वैत म्हणतो, इथेही तूच बोलणार का? इथेही तुझीच मनमानी चालणार का? तर अद्वैतला मात्र तो दोरा सुटत नसतो. तर कला म्हणत असतो, बघ सुटतो का तो दोरा? तर कला जसं सांगते तसं अद्वैत करत असतो. तर दोरा सुटतो. तर अद्वैतची आई ह्या कलाच आणि अद्वैतचे राहिलेल्या विधी पूर्ण करत असतात. तर अद्वैतची आणि कलाची ही हळद फिटलेली असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.